नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर तिकीट वाटपावरून भाजपमध्ये निर्माण झालेल्या अभूतपूर्व गोंधळाचा फटका पक्षाला बसण्याची शक्यता अधिक तीव्र होत चालली आहे. या पार्श्वभूमीवर भाजप शहराध्यक्ष सुनील केदार हे थेट पक्ष कार्यकर्ते आणि नागरिकांच्या रोषाच्या केंद्रस्थानी आल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. नाशिक रोडला संतप्त भाजप कार्यकर्त्यांनी सुनील केदार यांना तब्बल दोन तास कोंडून ठेवत जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. तिकीट वाटपातील अन्याय, दुर्लक्ष आणि एकतर्फी निर्णय प्रक्रियेमुळे या विरोधामध्ये कार्यकर्त्यांचा संताप उफाळून आला असून यामुळे भाजपमधील अंतर्गत कलह उघडपणे समोर आलाय. त्यातच पिंपळगाव बहुला इथे गुरुवारी प्रभाग क्रमांक दहामध्ये भाजप उमेदवारांच्या प्रचारादरम्यान सुनील केदार यांनी केलेल्या बेधडक आणि धमकीवजा वक्तव्यामुळे वादाला आणखीन तोंड फुटलंय. मतदान हा लोकशाहीचा मूलभूत अधिकार असताना प्रत्येक मतदाराला स्वतंत्रपणे मतदानाचा निर्णय घेण्याचा हक्क आहे. मात्र पिंपळगावच्या विकासाच्या नावाखाली क्रॉस व्होटिंग केलंत तर याद राखा, असा इशारा देत त्यांनी थेट धमकावल्याचा आरोप केला जातोय.
आपण कामकाज कराल असं मला वाटतंय. क्रॉस वोटिंग विषयी मला इथं ऐकायला मिळालं आणि त्याला मागच्या निवडणुकीत त्यामध्ये तथ्य होतं. क्रॉस वोटिंगच्या बाबत मला जे ऐकायला मिळालं, दोन हजार सतराची आकडेवारी आहे माझ्याकडे, कोणी किती सांगत असलं छाती ठोकपणे, परंतु मागच्या निवडणुकीत या ठिकाणी क्रॉस वोटिंग झालेलं आहे. मी तर असं सांगेल की क्रॉस वोटिंग कराल तर याद राखा, तुम्ही निवडून चौघ येणार आहे, पण क्रॉस वोटिंग झालं तर मग आमच्या डोक्यात जे पुढचं काय आहे ते तुम्हाला मिळणार नाही, आताच सांगून ठेवतो मी. त्याच्यामुळं गावकऱ्यांना सांगा.
या वक्तव्यामुळे भाजपकडूनच मतदारांच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणण्याचा प्रयत्न होत असल्याची तीव्र भावना पिंपळगाव बहुला परिसरात व्यक्त केली जात असून अनेक ग्रामस्थांनी या प्रकाराबद्दल उघड नाराजी दर्शवली आहे. लोकशाही मूल्यांशी विसंगत भूमिका घेतल्याचा ठपका भाजप नेतृत्वावर ठेवला जात आहे. एकीकडे तिकीट वाटपावरून कार्यकर्त्यांचा असंतोष, तर दुसरीकडे शहराध्यक्षांच्या वक्तव्यामुळे निर्माण झालेला नवा वाद, या दुहेरी संकटात भाजप सापडल्याचं चित्र यामध्ये असून आगामी निवडणुकीत याचा थेट परिणाम दिसून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.